नमस्कार. आपल्या महाराष्ट्रात माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारल्या गेलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला सगळीकडे भरभरून प्रतिसाद मिळत आहे. सध्या राज्यामध्ये सर्व फेरफटका मारला तर महिलांमध्ये अतिशय आनंदाचं आणि सुख समाधानाचं वातावरण पाहावयास मिळतंय. आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्याच्या नावाचा जयघोष करून महिला पेढे देखील वाटत आहेत. काहींनी सणासुदीच्या काळात फटाके सुद्धा उडवले. कौटुंबिक अडचणींना मुख्यमंत्र्यांनी पाठवलेल्या रकमेच्या ऐनवेळी उपयोग झाल्यामुळे महिलाही खुश आहेत. चला तर पाहूयात ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काय आहे, यावर जरा कटाक्ष टाकूयात. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये मिळत असल्याने महिलांनी त्याचा सदुपयोग सणासुदीच्या काळात केला आहे. शिवाय घरी अडीअडचणीला ही रक्कम त्यांच्या उपयोगी पडली आहे. एवढंच काय, सप्टेंबर अखेरपर्यंत अर्ज नोंद करणाऱ्यांना आतापर्यंतचे 4500 रुपये मिळणार आहेत. तुम्हाला माहीतच आहे की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे खऱ्या अर्थाने राज्यातील महिलांचे लाडके भाऊ झाले आहेत. त्यामुळेच ही योजना यशस्वीपणे राबवून दाखवल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील सर्व लाडक्या बहिणीचे आशीर्वाद आणि पाठिंबा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना मिळणार असून त्याचा त्यांना नक्कीच फायदा होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सादर केलेली प्रत्यक्ष योजना ज्या दिवशी साकारली गेली त्या दिवशी विरोधकांनी देखील योजनेवरून खूप टीका केली. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर पहिल्यांदा विरोधक योजनेच्या विरोधात न्यायालयात गेले. न्यायालयाने त्यांना फटकारल्यानंतर योजना फक्त नावापुरती आहे, कोणाला पैसे मिळणार नाही असा खोटा प्रचार त्यांनी सुरू केला. पण आता विरोधक पण म्हणतात ही योजना आम्ही पण चालू ठेवू. समाजामध्ये केवढा हा बदल बघा. योजनेचे तर आता विरोधकच स्वागत करू लागले आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या दूरदृष्टीचा आणि महिलांविषयी त्यांना असलेल्या आपुलकीचा हा निश्चितच विषय आहे. मुख्यमंत्र्यांवर राज्यातील महिला वर्ग स्तुतीसुमने उधळत आहेत. राज्यातील राजकारणाच्या पार्श्वभूमीवर ही योजना म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासाठी हुकुमी एक्का आहे, जो येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत बसवणार आहे हे आता निश्चित झालं आहे. महिला त्यांना भरभरून आशीर्वाद देत असून पाठीशी खंबीर उभे आहेत. ही गोष्ट लक्षात घेता आता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट असा बहारदार कार्यक्रम हाती घेतला आहे. यामध्ये लाभार्थीच्या घरी जाऊन शिवसैनिक सरकारच्या इतरही योजनेचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. यापुढे युद्ध पातळीवर करणारही आहेत. या योजनेमुळे थोडक्यात सांगायचं तर महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांचं पारडं जड असेल हे सगळ्यांनाच कळून चुकलं आहे. गोर गरिबापर्यंत, सर्वसामान्य जनतेपर्यंत मुख्यमंत्री eknath shinde यांच्या अनेक योजना पोहोचल्याने सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची प्रतिमा उंचावली आहे. आपल्या घरातीलच एक व्यक्ती म्हणून सर्वजण अभिमानानं त्यांच्याकडे पाहत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे मुख्यमंत्री eknath shinde यांची उंचावलेली प्रतिमा नक्कीच निवडणुकीत निर्णायक असेल. त्यांच्यासारखा कर्तव्यदक्ष कर्तव्यवान मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्राला मिळावा, याचीच पुन्हा महाराष्ट्राचे नेतृत्व करावे अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून आता पुढे येऊ लागली आहे. महाराष्ट्रातील सर्व बहिणी आपल्या लाडक्या भावाचे औक्षण करून त्यांना भरभरून पाठिंबा देण्यासाठी पुढे सरसावणार आहेत, हे मात्र नक्की. या योजनेमुळे राज्यातील महिला काही अशी आर्थिक चिंतामुक्त झाल्या आहेत, हे वेगळे सांगायला नकोय. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.